श्रीवर्धन तालुक्यातील बोर्ली पंचतन गावचे सुपुत्र डॉक्टर राजेश धर्मा पाचारकर हे आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो याच निस्वार्थी आणि निस्पृह भावनेने गावामधील आपल्या समविचारी सहकाऱ्यांच्या मदतीने डॉक्टर राजेश पाचारकर मित्रमंडळाची स्थापना करून श्रीवर्धन तालुक्यातील बोर्ली पंचक्रोशीतील सन दोन हजार अठरा पासून आरोग्य, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रात विविध आरोग्य शिबिरांचे आयोजन करून गोरगरीब रुग्णांना त्याचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत आहेत. नेहमीप्रमाणेच सेवाभावी व्यक्तिमत्व डॉक्टर राजेश धर्मा पाचारकर यांच्याकडून दिनांक सत्तावीस ते एकतीस जुलै या कालावधीत पंचक्रोशीत गरजूंसाठी विविध उपक्रम राबविण्यात आले. तसेच पावसाळ्यात सरपटणाऱ्या प्राण्यांची असणारी भीती आणि वीज पुरवठा खंडित झाल्यास रात्रीच्या वेळी गैरसोय होऊ नये यासाठी कार्ले आदिवासी वाडीवरील कुटुंबांना सुमारे नव्वद चांगल्या प्रतीच्या बॅटरी, मेणबत्ती बॉक्स आणि लहान मुलांना खाऊचे वाटप, त्याचबरोबर गावातील बारा गरजू कुटुंबांना जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. यावेळी बालवीर मित्रमंडळ तसेच राजेश पाचारकर मित्रमंडळ, माजी सरपंच, माजी उपसरपंच, माजी तंटामुक्ती अध्यक्ष, पोलीस पाटील तसेच इतर ग्रामस्थ उपस्थित होते. डॉक्टर राजेश पाचारकर यांनी आपल्या सेवाभावी कार्यामुळे समाजापुढे एक आदर्श निर्माण केला असून त्यांच्या या कार्याचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. प्रतिनिधी Sarfaraz Darji, N T V news Marathi, Shrivardhan, Raigad.